Divya Maharashtra news चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया भडगाव तालुक्यातील विशेष बातमी. वानरदेवाला कोळगावकरांनी साश्रुनयनांनी दिला निरोप. तेराव्याला वैशालीताई सूर्यवंशी यांच्यातर्फे दुखवटा वाटप.
भडगाव तालुक्यातील कोळगाव येथे मृत झालेल्या वानराला ग्रामस्थांनी साश्रुनयनांनी निरोप दिला आहे. एवढेच नव्हे तर तेराव्याला विधिवत संस्कार पार पाडण्यात आले असून याप्रसंगी वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्या वतीने दुखवट्याचे वाटप करण्यात आले. आपण वानराला हनुमानाचे रूप समजून त्याची पूजा करतो, त्याला पवित्र मानतो. याचप्रमाणे कोळगाव येथील एका वानराचा ग्रामस्थांना लळा लावला होता. काही दिवसांपूर्वी त्याचे अकस्मात निधन झाल्याने गावकऱ्यांना धक्का बसला. या वानररूपी रामसेवकाला गावकऱ्यांनी साश्रू नयनांनी निरोप दिला. यानंतर आज वानरदेवाचे तेरावे सर्व प्रकारचे विधिवत संस्कार करून साजरे करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्या वतीने कोळगावकरांना दुखवट्याच्या स्वरूपात टॉवेल टोपीचे वाटप करण्यात आले. कोळगाव येथील ग्रामस्थांची ही संवेदनशीलता परिसरात चर्चेचा आणि कौतुकाचा विषय बनला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra news, Kolgaon.